आज आपण मटकी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. मी मोड आणून घेतलेली मटकीला कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, जिरी, मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ, शेंगदाण्याचा कूट, कस्तुरी मेथी आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मटण मसाला घेतलेला आहे एक चमचा, घरचा मसाला दीड चमचा, सांबर मसाला मी दीड चमचा घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. लगेच कांदा पण टाकून घ्यायचा. हो, एका मिनिटासाठी असं हलवत राहायचं. असा हलवत राहायचा, कारण जाळल्या जात नाही तो कांदा, छान परतल्या जातो. कांदा छान परतलेला आहे, याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा, तो पण हलवायचा. लगेच टोमॅटो पण टाकून घ्यायचा, ते पण असं एक मिनिटासाठी हलवत राहायचं. हळद टाकायची, लाल तिखट टाकले मी एक चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे जे मसाले घेतले ते पण टाकून घ्यायचे. परत असं हलवून घ्यायचं. मीठ लगेच टाकून घ्यायचं. मीठ पण तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मटकी धुवून घेतलेली आहे ती पण टाकून घ्यायची. ती अशी एक मिनिटासाठी हलवत राहायची. कोथिंबीर, कस्तुरी मेथी पण टाकून घ्यायची लगेच. परत असं हलवायचं, कारण ते एकत्र होतं. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा.
आणि एक मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं. झाकण काढून पाहूया. मटकीची भाजी शिजलेली आहे. आणि पहा, मी शेंगदाणे पण कमी टाकलेले आहेत आणि याचा सेंट खूप छान येतोय. एकदम पटकन बनवणारी ही मटकीची भाजी आज तयार झालेली पहा. मटकीची भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.